मामा काही कामानिमित्ताने बाहेर गेल्यावर मी तिला उचलून घेतले आणि जवळ असलेल्या खाटेवर नेली. तिची ती जाड साडी आता अडथळा वाटू लागली होती. मी हळूवारपणे तिच्या साडीचा पदर खांद्यावरून खाली सरकवला. तिची ती गोरीपान कंबर आणि त्यावर असलेले ताटे पाहून माझं भान हरपलं. ती लाजने आणि हॉटने शहारली होती. तिने आपले डोळे मिटून घेतले होते, जणू ती या क्षणाचीच वाट पाहत होती. मी तिच्या जवळ गेलो आणि तिच्या मानेवर हळूच ओठ टेकवले. तिचा श्वास जोरात चालू लागला. तिने माझे केस आपल्या हातात घट्ट धरले. प्रदीप, कोणी येईल रे, ती कुजबुजली, पण तिच्या आवाजात भीतीपेक्षा हॉट जास्त होती. कुणीही येणार नाही सुमन. आज फक्त तू आणि मी आहोत, मी तिच्या कानात म्हटलं. मी तिचं ते ब्लाऊज हळूसेल केलं. आणि मामा येईपर्यंत मी तुमची लाडकी सुमन. ही गोष्ट प्रदीप आणि त्याच्या मामीची एक सत्यकथा आहे. कथा खूप सुंदर आहे. एप्रिल महिन्याची सुटी सुरू झाली होती आणि शहरातल्या त्या सिमेंटच्या जंगलातून सुटका करून घेण्यासाठी मी गावी जायचं ठरवलं. मामाचा फोन आला होता की, अरे प्रदीप, गावाकडे ये, आंबे तयार झालेत आणि शेतातली मजा काही वेगळीच असते. मीही आनंदाने होकार दिला. गाव म्हणजे माझं बालपण. पण यावेळी मनात गावाच्या आठवणी सोबतच एक वेगळीच उत्सुकता होती, ती म्हणजे कमला मामी. कमला मामीचं लग्न होऊन जेमतेम 3-4 वर्ष झाली होती. ती शहरातल्या मुलीपेक्षाही जास्त देखणी सुंदर होती. मामा तिला लग्नानंतर गावी घेऊन आली तेव्हापासून गावानं तिचं रूप डोळ्यात साठवून ठेवलं होतं. मी जेव्हा जेव्हा गावी जायचो तेव्हा तिचं ते हसून स्वागत करणं आणि आपुलकीने चौकशी करणं मला खूप आवडायचं. पण यावेळी पंचविशीत पाऊल ठेवलेल्या माझ्या तारुण्याला तिच्या सौंदर्याचा एक वेगळाच गंध येत होता. एसटीतून उतरलो तेव्हा दुपारचे 2 वाजले होते. ऊन होतं, पण मामांच्या घराच्या अंगणात असलेल्या लिंबाच्या झाडाची सावली मनाला शांतता देत होती. मी घरात शिरलो तर मामी ओसरीवर बसून काहीतरी निवडत होती. तिने मला पाहिलं आणि तिच्या चेहऱ्यावर एक निरागस पण ओळखीचं हसू उमटलं. आला काय रे प्रदीप? अगदी वेळभर घालवलास. हातपाय धू, मी तुला गार पाणी देते. ती पाणी द्यायला वाकली तेव्हा तिच्या वाकण्यातून तिच्या शरीराची ती लवचिकता मला प्रथमच प्रकर्षाने जाणवली.
तिचे ते गव्हारंगाचे हात आणि त्यातील हिरव्या बांगड्यांचा आवाज थेट कानाला भिडत होता. मामा शेतात कामाला गेले होते आणि घरात आम्ही दोघच होतो. त्या दुपारी घराबाहेरची शांतता जणू आमच्या दोघांमधील एक वेगळ्या संवादाची सुरुवात करत होती. मी तिच्याकडे पाहत राहिलो आणि तिनेही एकदा तिरप्या नजरेने माझ्याकडे बघितलं. त्या एका नजरेत बरंच काही होतं, हे शब्दात सांगता येणार नव्हतं. गावातली ती दुपार शांत होती, पण माझ्या मनात एक वेगळीच आग भडकली होती. मामा शेतात गेले होते आणि घरी फक्त मी आणि कमला मामी होतो. तिचं ते रूप मला वेड लावत होतं. तिची ती ओढणारी साडी आणि अंगाला चिकटून बसलेलं तिचं ते रूप पाहून कुणाचंही मन विचलित व्हावं. तिच्या प्रत्येक हालचालीत एक वेगळीच नशा होती, जी माझ्या मनात घर करून बसली होती. मी, प्रदीप, वयाच्या पंचविशीतला, तरी त्या दिवशी असं काही घडेल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. मामा सकाळीच गेले होते आणि त्याने मला सांगितलं होतं, प्रदीप, मी संध्याकाळीच परत येईन. कमलाला सांग, तुला जेवायला काहीतरी चांगलं बनवायला. मामा गेले आणि मी घरीच राहिलो. मनात काहीतरी अजब चाललं होतं. मामीचं ते हसणं, तिची ती चाल आणि तिच्या अंगावरची ती साडी, सगळं मला काहीतरी वेगळं सुचवत होतं. मामी स्वयंपाकघरात भाकरी करत होती. तिचे हात लाटण्यावर लयबद्धपणे फिरत होते. प्रत्येक हालचालीत एक प्रकारचा संगीत होता. तिच्या हातातील हिरव्या बांगड्यांचा खणखणाट माझ्या कानात घुमत होता आणि तो आवाज जणू माझ्या रक्ताच्या प्रवाहाच्या लयेशी एकरूप होत होता. स्वयंपाकघरातील हलकासा अंधार, भट्टीच्या ज्योतीने तिच्या चेहऱ्यावर पडणारे नारिंगी प्रकाश आणि हवेत तरंगणारी भाजणीची सुगंध, हे सगळं एक त्रिविम काव्यच निर्माण करत होतं. मी हळूच पाय ओढत तिच्याकडे गेलो. तिच्या अंगावरची साडी हलकीशी झिलमिलत होती आणि तिच्या मानेच्या मागील भागावर पसरलेले केस घामाने चिकटले होते. मामी, माझा आवाज हलका, भारलेला होता, मी मदत करू का? ती मंदगतीने मागे वळली. भट्टीचा प्रकाश तिच्या एका गालावर उठून पडत होता, तर दुसरा गाल सावलीत बुडालेला होता. तिच्या गुलाबी, रसभरी ओठांवर एक मंद, रहस्यमय स्मित उमटलं. नको रे प्रदीप, ती म्हणाली. तिचा आवाज एका कोमल संगीतासारखा वाटत होता. तू बस. हे काम मीच करते. पण तिच्या शब्दांपेक्षा जास्त सांगणारी तिची नजर होती. ती माझ्याकडे पाहत होती आणि त्या काळ्या, खोल डोळ्यांतून एक प्रखर आमंत्रणाचा ओघ वाहत होता. ती काही बोलली नाही, पण तिच्या नजरेने सगळं सांगितलं.
तिने पुन्हा भाकरी करण्यासाठी वळण घेतलं आणि तिची साडी हलकीशी पळली. तिच्या पाठीमागील दोरी उलगडली आणि साडीचा पदर खांद्यावरून हलकासा सरकला. तिच्या गोया, मऊ खांद्याचा एक भाग दिसू लागला. त्या क्षणी तिच्या व्यक्तिमत्वाची, तिच्या स्त्रीत्वाची पूर्ण मोहिनी माझ्यासमोर उघड झाली. ते दृश्य पाहून माझे अंग शहारले. माझ्या कानात एक गुळगुळीत गूढ गाणे वाजू लागलं. माझ्या छातीत धडधडणीची गती वाढली आणि माझ्या अंगात एक अभूतपूर्व उष्णता पसरली, जी हळूहळू माझ्या नसांसात भिनत होती. ही उष्णता केवळ शारीरिक नव्हती, तर भावनिकही होती. एक विचित्र मिश्रण आकर्षणाचं, अपराधीपणाचं आणि एका गर्दीत अडकलेल्या वेड्यासारखं उत्कंठेचं. मी तिथेच दाराच्या चौकटीवर ढुंकून बसलो. माझे डोळे तिच्यावरच चिकटले होते. तिच्या प्रत्येक हालचालीत एक कला होती. हात वर उचलणं, भाकरी लाटणं, ती तव्यावर ठेवणं. तिच्या मानेच्या स्नायूंचं हलणं, तिच्या पाठीचा वळणदार आकार तिच्या चिकट साडीतून उठून दिसत होता. भट्टीची ज्योत तिच्या घड्याळाच्या काचेवर परावर्तित होऊन खिडकीवर प्रकाशाचा ठिपका टाकत होती. एक लांबलचक, दबलेल्या भावनांची क्षण गेली. फक्त लाटण्याचा आवाज, बांगड्यांचा खणखणाट आणि आमच्या श्वासांचा ओघ ऐकू येत होता. हवेत तणाखण वाढत होता. प्रत्येक क्षण जणू एक ताणलेली तार होती, जी कोणत्याही वेळी तुटू शकते. माझ्या मनातून असंख्य विचार धावत होते. हे शुभ आहे का? निषिद्ध आहे का? पण तिच्या त्या एका ओट पाहण्याने सगळे विचार मावळून गेले. ती जाणून होती आणि तिने मला आमंत्रित केलं होतं. तेवढ्यात तिने भाकरी करणं थांबवलं. तिने हळूच लाटण ओटवर ठेवलं आणि हात पुसले. ती पुन्हा माझ्याकडे वळली. तिच्या कपाळावर घामाचे बारीक कण चमकत होते. तिचे ओठ हलकेसे उघडे होते आणि तिच्या डोळ्यातील चमक आता एका ज्वलंत आगीत रूपांतरित झाली होती. ती एक शब्दही न बोलता फक्त माझ्याकडे पाहत राहिली. आणि त्या नजरेत सगळं होतं, एक प्रश्न, एक उत्तर, एक स्वीकृती आणि एक निर्वाण इच्छा. हा क्षण रोमांचक, गूढ आणि अपरिवर्तनीय होता. आणि मी जाणून होतो की आता मागे वळणं शक्य नव्हतं. संध्याकाळ झाली. मामा अजून आले नव्हते आणि आम्ही जेवायला बसलो. ती माझ्यासमोर होती आणि तिची नजर माझ्यावर खेळली होती, जणू ती मला आपल्या डोळ्यांनीच ओढत होती. जेवताना ती आपली जीभ ओठांवर फिरवायची आणि ते पाहून माझं मन भावून जात होतं.
जेवण झालं आणि ती भांडी घासायला गेली. मी तिच्या मागे गेलो. तिची ती पाठमोरी बाजू साडीतून स्पष्ट दिसत होती. मी हळूच म्हणालो, मामी. ती थांबली आणि मागे वळली. तिच्या डोळ्यात एक आग होती आणि ती म्हणाली, काय रे प्रदीप? मी तिचा हात धरला. तिचा तो मऊ स्पर्श माझ्या अंगावर शहारा आणला आणि मी म्हणालो, मामी, मला तुझ्याशिवाय राहवत नाही. ती काहीच बोलली नाही, फक्त माझ्याकडे पाहत राहिली. मग तिने हळूच माझ्याच हातीवर हात ठेवला आणि म्हणाली, प्रदीप, हे बरोबर नाही. पण मलाही तुझी गरज आहे. त्या क्षणी सगळं बदललं. मी तिला जवळ ओढलं आणि तिच्या त्या गुलाबी ओठांवर एक जोरदार चुंबन ठेवलं. तिनेही मला घट्ट मिठी मारली. तिची साडी हळूच बाजूला झाली आणि त्या रात्री एका वेगळ्याच नात्याची सुरुवात झाली. स्वयंपाकघरातला तो मंद प्रकाश आणि बाहेर पडणारा पाऊस दोघांच्याही मनातील लागण अधिक जोरदार देत होता. मामीने जेव्हा मला प्रतिसाद दिला, तेव्हा माझा उरलेला सगळा संयमही सुटला. मी तिला उचलून घेतले आणि जवळच असलेल्या खाटेवर नेले. तिची ती जाड साडी आता अडथळा वाटू लागली होती. मी हळूवारपणे तिच्या साडीचा पदर खांद्यावरून खाली सरकवला. तिची ती गोरीपान कंबर आणि त्यावर असलेले ताटे पाहून माझं भान हरपलं. ती लाजीने आणि हॉटने शहारली होती. तिने आपले डोळे मिटून घेतले होते, जणू ती या क्षणाचीच वाट पाहत होती. मी तिच्या जवळ गेलो आणि तिच्या मानेवर हळूच ओठ टेकवले. तिचा श्वास जोरात चालू लागला. तिने माझे केस आपल्या हातात घट्ट धरले. प्रदीप, कोणी येईल रे? ती कुजबुजली, पण तिच्या आवाजात भीतीपेक्षा हॉट जास्त होती. कुणीही येणार नाही मामी. आज फक्त तू आणि मी आहोत, मी तिच्या कानात म्हटलं. मी तिचं ते ब्लाऊज हळूसेल केलं. तिचं ते रूप पाहून माझं शरीर पूर्णपणे पेटून उठलं होतं. मी तिच्या शरीराच्या प्रत्येक भागाचा आस्वाद घेऊ लागलो. तिनेही आता स्वतःला पूर्णपणे माझ्या स्वाधीन केलं होतं. तिचे हात माझ्या पाठीवर घट्ट रुतले होते. मला आता काय करू काय नको असं झालं. मामीने मला मिठी मारली आणि चुंबन घ्यायला लागली. अर्धा पाऊण तास आम्ही हेच करत होतो. मग मामी पूर्ण मोकळी झाली. मी तिचं भरलेलं व्यक्तिमत्व पाहून भारावून गेलो. मी म्हणालो, मामी, काय दिसताय तुम्ही? माझी भावना आता दाटून आली होती. मामी म्हणाल्या, आता वेळ नको घालवू.
एवढं बोलून मामीने मला उठवलं आणि तिच्या व्यक्तिमत्वाकडे बघू लागलो. मामी बोलल्या, अरे देणारा, आता चांगल्या वेळेचा अनुभव का त्रासतोस? मग मी माझी भावना त्यांच्या जीवनात टाकली आणि चांगल्या वेळेचा अनुभव देऊ लागलो. काही मिनिटांतच मामीने जीवनातून रंग सोडला आणि मामी बोलल्या, प्रदीप, थांबू नकोस, चांगल्या वेळेचा अनुभव देत रहा. मित्रांनो, मामींना लागेल तसा चांगल्या वेळेचा अनुभव मिळत होता. मग मी चांगल्या वेळेचा अनुभव देत राहिलो आणि मामी मला साथ देत राहिल्या. काही वेळाने मी म्हणालो, मामी, माझं होणार आहे. मामी म्हणाल्या, तू थांबू नकोस, जीवनातच रंगाच्या पिचकाऱ्या सोड. मी गोळी घेतली आहे, पण मामींना चांगल्या वेळेचा अनुभव देत असताना रंग कधी सुटला मलाच कळलं नाही. तरीही मी चांगल्या वेळेचा अनुभव देतच होतो. त्यांना फार दिवसांनंतर असा अनुभव मिळाल्यामुळे त्यांची ही अवस्था झाली होती. पण काही वेळाने त्यांना खूप आनंद येऊ लागला आणि त्या फार चांगल्या प्रकारे मला साथ देऊ लागल्या. आम्ही त्यावेळेत पुन्हा रमून गेलो होतो आणि एकमेकांना आनंद देत होतो. त्यांचा उत्साह अजून वाढला होता आणि आता त्या मला वेगळ्या प्रकारे आनंद देत होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचे समाधान पसरले होते. हळूहळू त्यांची पकड मजबूत होत गेली आणि त्या शांत झाल्या. मी इकडे त्यांचा पूर्ण आस्वाद घेतला होता आणि हालचाल वाढवत होतो. काही वेळातच मला स्वर्गात पोहोचल्यासारखं वाटू लागलं. ते क्षण जवळ आले, माझं पाणी फुटलं आणि मी त्यांच्या जीवनात आनंदाचे रंग उडवू लागलो. डोकं एकदम हलकं हलकं वाटू लागलं. मनावरचं दडपण दूर होऊन एक प्रकारचं समाधानाने सुख वाटत होतं. मामांच्या चेहऱ्यावर अफाट सुख आणि आनंद झळकत होता. त्यांनी माझ्या केसावरून प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाली, खरंच प्रदीप, आज मला तू जीवनातलं अप्रतिम सुख दिलं आहेस. असं सुख आणि समाधान मला आजपर्यंत मिळालं नाही. मी आनंदाने खुश होत म्हणालो, तुझ्यासारखी सुंदर मामी असल्यावर मलाही आता कसलीच फिकीर नाही. आज मला माझ्या भावना मोकळ्या करून खूप आनंद झाला. खरंच मामी, तुझ्यासारखी मामी असणं म्हणजे खूप भाग्य लागतं. मी खूप भाग्यवान आहे की मला तुझ्यासारखी मामी मिळाली. त्या रात्री, त्या जुन्या वयात फक्त दोघांच्या श्वासांचा आवाज आणि बांगड्यांचा किणकिणाट घुमत होता. आम्ही दोघेही एकमेकात इतके गुंतलो होतो की वेळेचं भानच राहिलं नाही. ती रात्र आमच्यासाठी एक नवीन, कधीही न विसरता येणारा अनुभव ठरली.
पहाटेचा गारवा सुटला होता आणि खिडकीतून येणारी किरणे थेट कमला मामीच्या चेहऱ्यावर पडत होती. रात्रीच्या त्या वादळी प्रसंगानंतर ती आता अगदी शांतपणे, तृप्त झोपली होती. तिचं ते विस्कटलेलं रूप आणि तिच्या अंगावर उमटलेले रात्रीच्या रागाचे चिन्ह पाहून मला माझ्या नशिबावर विश्वास बसत नव्हता. मी हलक्या हाताने तिच्या कमरेवर हात ठेवला. तशी ती शहारून जागी झाली. मला इतक्या जवळून पाहून तिने लाजेने आपला चेहरा हाताने झाकून घेतला. प्रदीप, काय आहे आता? तरी सोडा ना, ती लाजत म्हणाली, पण तिचा हात मात्र माझ्या हाताला घट्ट धरून होता. तिने माझी साडी सावरली आणि आळशीसमोर उभी राहिली. तिचे विखुरलेले केस विंचरताना तिची नजर आशेने माझ्यावर खेळली होती. कालपर्यंतची मामी आता फक्त मामी राहिली नव्हती, तर ती माझ्या आयुष्यातली एक सर्वात सुंदर गुपित बनली होती. तिने हळूच मागे होऊन पाहिलं आणि म्हणाली, आता हे लपून ठेवणं कठीण होईल. मामांना काही संशय तर येणार नाही ना? मी तिच्या जवळ गेलो आणि तिला मागून मिठी मारली. जोपर्यंत आपण दोघे शांत आहोत, तोपर्यंत कुणालाही काहीच कळणार नाही. पण तुला पश्चाताप तर होत नाहीये ना? मग तिने मागे वळून माझ्या डोळ्यात पाहिलं. तिच्या डोळ्यात एक प्रकारची चमक होती. ती म्हणाली, पश्चाताप कसला? या घराच्या भिंतीत मी किती किती दिवसापासून एकटी होते. तू आल्यावर मला जगल्यासारखं वाटलं. पण आता मामा शेतात गेल्यावर माझी तहान तुझ्याशिवाय कशी जाईल? बाहेरून मामांच्या बैलगाडीचा आवाज आला आणि आम्ही दोघेही सावध झालो. तिने लगबगीने आपले ऊज नीट केले आणि पदर सावरला. ती घराच्या कामात गुंतली, जणू काही घडलंच नव्हतं. पण जेव्हा तिने उंबरठा ओलांडला, तेव्हा तिने दिलेली ती एक थरथरीत नजर सांगून गेली की ही तर फक्त सुरुवात आहे. दिवस जात होते. मामा सकाळी लवकर शेतात निघून जायचे आणि दुपारी घरात आमचं असायचं. आमच्यातलं नातं आता अधिकच घट्ट झालं होतं. पण म्हणतात ना, पापाचा घडा कधीतरी भरतो. असंच काहीस त्या दिवशी घडलं. दुपारची वेळ होती. ऊन असल्याने बाहेर चिडपाकडूही नव्हतं. मी आणि मामी माझ्या घरात एकमेकांच्या मिठीत होतो. सगळं जग विसरून आम्ही त्या धुंदीत होतो. अचानक घराच्या पुढच्या दाराचा उघडण्याचा आवाज आला. आम्ही दोघेही धक्का खाल्ला. मामीने घाईघाईने आपली साडी सावरली आणि मी शर्टची बटणं लावत बाहेरच्या खोलीत आलो.
समोर प्रदीपचे मामा उभे होते, पण त्यांच्या चेहऱ्यावर राग नव्हता, तर एक अकल्पित शांतता होती. त्यांच्या हातात एक छोटी पिशवी होती आणि ते आमच्याकडे रोखून पाहत होते. मामी घाबरून थरथरत होती. तिला वाटलं, आता सगळं संपलं. पण मामांनी जे म्हटलं, त्याने आमच्या दोघांच्याही काळजाचा ठोका चुकला. प्रदीप, तू शहरात जाणार होतास ना? होऊ नकोस. कारण तुला आता कायद्याने इथेच राहायचं आहे, मामा शांतपणे म्हणाले. मला काही समजलं नाही. मी विचारलं, काय मामा? काय झालं? मामांनी पिशवीतून काही कागद काढले आणि टेबलावर ठेवले. ते म्हणाले, मी आज डॉक्टरकडे गेलो होतो. गेल्या 3 वर्षापासून कमलाला मूल का होत नाही ते तपासण्यासाठी. मी स्वतःची तपासणी केली होती. रिपोर्ट आली. मी कधीच बाप होऊ शकत नाही. आम्ही दोघेही सुन्न होऊन ऐकत होतो. मामा पुढे आले आणि माझ्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, मुला, मी दाराच्या फटीतून सगळं पाहिलं. सुरुवातीला राग आला, पण नंतर वाटलं, कदाचित देवाची ही योजना असावी. घराला वारस हवाय, प्रदीप. आणि तो तू देऊ शकतोस. पण एक अट आहे. हे गुपित राहील. घराच्या चार भिंतींच्या बाहेर जाता कामा नाही. जगासाठी तो माझा मुलगा असेल, पण खरं तर फक्त आपल्या दोघांनाच ठाऊक असेल. मामीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हे केवळ शारीरिक आकर्षण नव्हतं, तर आता ते एका मोठ्या जबाबदारीत आणि एका विचित्र तडजोडीत बदललं होतं. मामांनी त्या दिवसापासून मला भाचा म्हणून नाही, तर घराचा कणा म्हणून पाहणं सुरू केलं. मामांनी जेव्हा मला सांगितलं की सगळं मान्य आहे, तेव्हा सुरुवातीला आम्हाला वाटलं की ते फक्त म्हणायचे आहे, खूप मोठे आहे. पण मामांच्या त्या शांत चेहऱ्यामागे एक भयानक कट शिजत होता, याची आम्हाला फुटसीही कल्पना नव्हती. त्या रात्री मामांनी मला त्यांच्या खोलीत बोलावलं. त्यांच्या हातात कायदेशीर कागदपत्र होते. मामा म्हणाले, प्रदीप, तुला या घराचा वारस द्यायचा आहे, पण त्याबदल्यात तुला एक काम करावं लागेल. ही माझी शेती आणि घर तुझ्या नावावर करण्यासाठी मी या कागदावर सह्या केल्या आहेत. पण त्यावर तुझं नाव तेव्हाच चढेल, जेव्हा तू उद्या शहरात जाऊन माझ्या एका जुन्या शत्रूविरुद्ध साक्ष देशील. मला वाटलं, मामा फक्त बदला घेण्यासाठी माझी मदत मागत आहे.
मी आनंदाने तयार झालो. पण खरा डाव वेगळाच होता. दुसऱ्या दिवशी मामांनी मला एका स्टेशनवरील वाडीत नेलं. तिथे गेल्यावर मला समजलं की मामांनी आधीच पोलिसांना कळवलं होतं की माझा भाचा प्रदीप माझ्या पत्नीवर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्याने मला जीवे मारण्याची धमकी दिली आहे. ट्विस्ट असा होता की मामांना मूल होत नव्हतं हे खरं होतं, पण त्यांना वारस नको होता. तर त्यांना कमला मामीला कायमचा स्वतःच्या ताब्यात ठेवायचं होतं आणि माझ्यापासून सुटका करून घ्यायची होती. त्यांना भीती होती की जर आमचं नातं असं चालू राहिलं तर मी त्यांना संपवून सगळी मालमत्ता हडप करेल. मामीला त्यांनी घरात थांबवून ठेवलं होतं आणि तिला धमकावलं होतं की जर तू प्रदीपची बाजू घेतलीस तर तुलाही मारून टाकेल. मी जेव्हा त्या वाडीत पोहोचलो तेव्हा तिथे आधीच पोलीस होती. मामांनी स्वतःच्या हाताला जखम करून घेतली होती आणि आरोळी सुरू केली. बघा साहेब, याने माझ्यावर हल्ला केला. मामी खिडकीतून हे सगळं पाहत रडत होती, पण ती हतबल होती. मामांनी एका दगडाने दोन पक्षी मारले होते. माझ्यावर बलात्काराचा आणि हल्ल्याचा खोटा आरोप लावून मला तुरुंगात आणलं आणि मामीला कायमचा दासत्वाखाली स्वतःच्या पायाशी ठेवलं. त्या दुपारी मी प्रेमाची आग अनुभवली होती, त्या जागेत मामांनी माणसाचा खाक केला होता. मामांचा तो शांत चेहरा प्रत्यक्षात एका सैतानाचा मुखवटा होता, हे समजायला मला खूप उशीर झाला होता. कथेला आता एक अत्यंत धक्कादायक वळण मिळत आहे. प्रदीपचा बाप, जो आजपर्यंत पडद्यामागे होता, तो या खेळातला खरा खिलाडी होता. मामांनी रचलेल्या त्या कटामुळे प्रदीप आता पोलीस कोठडीत होता. मामांना वाटलं की त्यांनी मैदान मारलं आणि आता कमला मामीवर आता एकछत्री राज्य असेल. पण मामा विसरले होते की प्रदीप हा ज्याचा मुलगा आहे तो विनायकराव म्हणजे जुन्या काळचे मुरलेले खिलाडी होते. विनायकरावांना आपल्या मुलाच्या आणि मेवण्याच्या प्रत्येक हालचालींवर संशय होता. प्रदीप तुरुंगात गेल्यावर विनायकराव शांत बसले नाही. त्यांनी मामांच्या त्या क्रूर धाडसाचा बदला घेण्याचा ठरवलं, पण रक्ताने नाही तर मामांच्या सर्वात जवळच्या माणसाचा ताबा घेऊन. एका दुपारी मामा जेव्हा कोर्टाच्या कामासाठी शहरात गेले होते, तेव्हा विनायकराव थेट मामांच्या घरी पोहोचले. कमला मामी घरात एकटी रडत बसली होती. विनायकरावांना पाहून ती धसकली. घाबरू नकोस कमला. प्रदीपला बाहेर काढण्याची ताकद फक्त माझ्यात आहे.
विनायकराव शांत स्वरात पण अधिकारवाणीने म्हणाले. मामी त्यांच्या पाया पडली आणि प्रदीपला वाचवण्याची गयावया करू लागली. विनायकरावांच्या मनात मात्र वेगळी सूत्र होती. त्यांनी मामांचा बदला घेण्यासाठी त्यांच्याच पद्धतीचा वापर करायचा ठरवला होता. त्यांनी मामीला स्पष्ट सांगितलं, माझ्या मुलाचं आयुष्य माझ्या मेव्हण्याने उद्ध्वस्त केलं. आज त्याचा बदला म्हणून मला तुझं आयुष्य हवं. जर तुला प्रदीप बाहेर हवा असेल तर तुला आजपासून माझी व्हावं लागेल. मामी हतबल होती. तिला माहीत होतं की मामा तिला कधी सुख देऊ शकणार नाही आणि आता ती त्यांच्यासाठी फक्त एक साधन होती. विनायकरावांच्या संकेतात तिला एक संधी दिसत होती. त्या दुपारी ज्या वाड्यात प्रदीपने मामीचे प्रेम बहरले होते, त्याच ठिकाणी विनायकरावांनी मामांच्या अस्तित्वाचा आणि अहंकाराचा चक्राचूर केला. त्यांनी मामीशी संबंध प्रस्थापित करून मामांच्या घराचा ताबा घेतला. विनायकरावांनी आपल्या संपर्काचा वापर करून प्रदीपला जामिनीवर बाहेर काढलं, पण त्या बदल्यात त्यांनी मामीला स्वतःची खास माणसं बनवून ठेवलं. मामा जेव्हा संध्याकाळी घरी परतले, तेव्हा त्यांना धक्काच बसला. त्यांच्याच खुर्चीवर विनायकराव बसले होते आणि कमला मामी त्यांच्या मागे हसत उभी होती. विनायकरावांनी हसून मामाकडे पाहिले आणि म्हणाले, पाहुणे, तुम्ही माझ्या पोराला फसवून तुरुंगात आणलंय ना? आता बघा, तुमच्या घरात तुमचा वारस नाही, तर माझ्या रक्ताचा वारस वाढेल आणि तुम्ही फक्त ते पाहत राहाल. मामांचा प्राण त्यांच्या उलथ्यावरच उलटला होता. प्रदीपचा बाप त्याच्याही पेक्षा जास्त चातुर्य आणि खतरनाक निघाला होता. एका बापाने मुलासाठी घेतलेला हा बदला गावातल्या लोकांसाठी मात्र एक गुपित राहिलं. मामांना माहीत होतं की विनायकरावांची ताकद मोठी आहे, पण त्याच्याकडे एक असं स्थळ होतं जे विनायकरावांच्या खानदानाची अब्रू एका मिनिटात मातीत मिळू शकत. त्या रात्री मामांनी विनायकराव आणि प्रदीपला माझघरात बोलावलं. मामांच्या हातात एक मोबाईल होता. त्याने एक फाईल प्ले केली आणि स्क्रीन विनायकरावांच्या समोर धरली. ते व्हिडिओ पाहून विनायकराव आणि प्रदीप सुन्न झाले. प्रदीपच्या अंगातून भीतीची लाकर धावली. जो बाप इतका वेळ माज करत होता, त्याचे हात थरथरायला लागले. मामांनी आता आपला खरा पत्ता टाकला होता.
मित्रांनो, कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथांचा आनंद घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.